आणि संबंध त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या पूर्ण सरकारचं जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर याच्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री गृहमंत्री असेल, हर्षवर्धन नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे, त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की त्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कशाने त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतरच्या काळामध्ये दिली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता.